मैया ओ मे मैया आ बाळा कहे. मारा ते घरमा ठाकोरजी बिराजे, रोज रोज सेवा था. छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटी छोटी कन्या मधुबन.
मित्र गणेश उत्सव मंडल पिछले अड़तालीस सालों से बप्पा की भक्ति में भागीदार है. एक गांव एक गणपति के नारे के साथ.
वरती.
कोटी समप्रभा.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय जय रघुवीर समर्थ.
ठाण्याचा महाराजाचं मी लहानपणापासून दर्शन घेते, पण ह्या वर्षी देवाला हीच प्रार्थना करेल की येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या संकटाला मात करा आणि सगळ्यांना चांगली शक्ती द्यावं, देवाचरणी विनंती आहे.
गणपती बाप्पाच्या
गणेश भक्तांना हाच संदेश देणार की देवाने जी आपल्याला चांगली बुद्धी दिली आहे त्याचा वापर करावा आणि जगाचं आणि जनाचं सगळ्यांचं कल्याण करावं.
बालमित्र गणेशोत्सव मंडळ सुवर्ण महोत्सवी वाटचाल करत असताना हे यंदाचं अठ्ठेचाळीस वर्ष आहे. गेले अठ्ठेचाळीस वर्ष हे मंडळ अशाच मोठ्या प्रमाणात या उत्सव साजरा करत असतो. या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी फाटक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ काम करत असून या गावची एक गाव एक गणपती संकल्पना असून हा ठाण्याचा महाराजा आहे. आणि या वर्षीचा देखावा बोलाल तर केरळचं सुप्रसिद्ध प्राचीन मंदिर पद्मनाभन मंदिराची कलाकृती आहे.
काय आवाहन करणार आपण सर्व गणेश भक्तांना?
आव्हान बाप्पाकडे एवढंच करणार, बाप्पाने भरभरून महाराष्ट्राला दिलेलं आहे आणि या वर्षी हेच आव्हान करणार, प्रार्थना करणार ते बाप्पाकडे की महाराष्ट्राचे सध्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान करा आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत आदरणीय रवींद्रजी फाटक साहेबांना मंत्रिपदी.
महाराजाचं यंदाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे आणि गेली कित्येक वर्ष मी ठाण्याच्या महाराजाच्या दर्शनासाठी येत असतो आणि मला अभिमान वाटतो की या ठाण्याच्या महाराजाचा, या मंडळाचा मी एक अविभाज्य घटक आहे, मंडळाचा एक कार्यकर्ता आहे आणि सन्माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अठ्ठेचाळीस वर्ष या मंडळाचा कारभार सुरू आहे. मंडळाचे विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम सुरू असतात आणि या गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध ठिकाणहून लोक या बाप्पाच्या चरणा चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. या संपूर्ण सजावटीचं कौतुक आणि या संपूर्ण सजावटीचा देखावा पाहण्यासाठी सुद्धा महाराष्ट्रातून विविध ठिकाणावरून लोक येतात आणि विशेष करून माझे सगळे मित्रमंडळी या ठाण्याच्या महाराजाचे पदाधिकारी आहेत. सन्माननीय नगरसेवक दीपक मेतकर, सन्माननीय दीपक मेतकर असतील, बाबू महाडिक आहेत, सुरेश आहे, आमचा अनिल आहे, असे सगळेच जण माझी मित्रमंडळी, माझे भाऊ आहेत आणि या सगळ्यांबरोबर एक या मंडळाचा घटक म्हणून, या मंडळाचा कार्यकर्ता म्हणून इथे सहभागी होत असताना मला निश्चितपणे आनंद होतो.
गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज गणेश भक्तांना काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी जे काही आपल्या अवतीभोवती ज्या काही गोष्टी घडत असतात, सामाजिक भान जपलं पाहिजे आणि इतरांकडे बोटं दाखवण्यापेक्षा आपण स्वतः मदत कार्यामध्ये उतरलं पाहिजे आणि माणसांमध्ये किंवा आत्ताच्या एक मनोविकृती जी निर्माण झालेली आहे ती दूर केली पाहिजे आणि बाप्पा ती निश्चितपणे दूर करेल अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.